शेतामध्ये कांदा नव्हता का? शेतामध्ये द्राक्ष नव्हते का? शेतामध्ये डाळिंब नव्हतं का? शेतामध्ये स्ट्रॉबेरी नव्हती का? नमस्कार मंडळी. मंडळी, धन्य ते आपले माणिकराव कोकाटे साहेब, जे आपल्याला कृषी मंत्री लाभलेले आहेत. ओसाड गावची सरपंचकी, ओसाड गावची पाटीलकी यांना कसं सुचतं, यांना कसं बोलायला जातं हेच समजत नाही. आता शेतकऱ्यांच्या शेती पिकाची पंचनामे करायचे म्हणले तर मग शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पंचनामे काही ढेकळाचे करायचे का, असंही यांचं म्हणणं आहे. यापूर्वी सुद्धा 1 रुपयात pik vima दिला, 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, परंतु आम्ही 1 रुपयात pik vima दिला असं कोकाटे साहेबांचं म्हणणं होतं. बरेच काही मुक्तफळं कोकाटे साहेबांच्या माध्यमातून उधळलेले आहेत आणि परत आता हे मुक्तफळं उधळलेले आहेत. आता शेतकऱ्यांचं पूर्णपणे कंबरडं मोडलेले आहे. शेतकऱ्यांना आता सोयाबीनसाठी असेल, कापसासाठी असेल किंवा पेरणीसाठी असेल पैशाची आवश्यकता आहे आणि त्याच आधारित जे काही मागचं गणित असेल, तुमचं बियाणं असेल, खत बी बियाणं असेल, याच्यासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून काहीतरी जोपासना केली जाते. उन्हाळी पिकं काढल्या जातात, यामध्ये कांदा असेल, द्राक्ष असेल, जे काही फळबाग पिकं असतील याच्यातून शेती पिकाचं परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांकडे पैसा नाही, शेतकऱ्यांकडे पैसा नसल्याकारणाने खत बी बियाणं असेल हे सुद्धा शेतकरी भरू शकत नाही. आणि माणिकराव कोकाटे साहेब म्हणतात की ढेकळाचे पंचनामे करायचे का? मग यांचं नेमकं म्हणणं काय, शेतामध्ये काहीच नव्हतं का? शेतामध्ये कांदा नव्हता का? शेतामध्ये द्राक्ष नव्हते का? शेतामध्ये डाळिंब नव्हतं का? शेतामध्ये स्ट्रॉबेरी नव्हती का? शेतामध्ये केळी नव्हती का? शेतकऱ्यांच्या जे काही शेतामध्ये फक्त काही ढेकळे दिसलेत का? मग पंचनामे कसे करायचे, पंचनामे कहाचे करायचे, यांचं असं म्हणणं आहे. मग शेतामध्ये तुम्ही काय पेरलेलं दिसलं? ढेकळं दिसतात का? बाकी काही दिसत नाही का? जे काही तुमच्या फोर व्हीलर असलेला, टू व्हीलर असलेला, एखादा मोठा बंगला असेल, SC मध्ये असाल, हे तुम्हाला कदाचित दिसत नसेल, कारण तर शेतकऱ्यांच्या धुरावर तुम्ही कधीच गेले नाहीत. तुम्हाला जर सर्वे करायचा असेल, कुठं फिरायचं असेल तर तुम्ही फोर व्हीलरमध्ये घुमता, म्हणून तुम्हाला शेतकऱ्यांच्या शेतीतलं कोणत्याच प्रकारचं पीक दिसत नाही, त्या ठिकाणी ढेकळच दिसतात. यापूर्वी सुद्धा बरेच काही विधानं हे माणिकराव कोकाटे साहेबांच्या माध्यमातून केलेले आहेत. बरेच काही भ्रष्टाचार असतील, यांचे काही पराक्रम असतील आणि यापूर्वीचे सुद्धा काही कृषी मंत्री होते त्यांचे सुद्धा काही पराक्रम आपण पाहिलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणीही बोलायला तयार नाही. मग शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा करायला तयार नाही. ज्या पद्धतीने आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन कुठे पूर्ण करण्यात आलं नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली नाही आणि परत जे काही आसमानी संकट असेल याचा निधी सुद्धा मिळाला नाही. पीक विम्यासारखा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाही. बरेच दिवस झाले KYC केलेले आहेत, त्या KYCचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाहीत. जे काही स्प्रिंकलरचं अनुदान असेल, ट्रॅक्टरचं अनुदान असेल, जे काही अवजाराचं अनुदान असेल याची सबसिडी सुद्धा सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकली नाही. मग अशात शेतकऱ्यांचं धकणार कसं? शेतकऱ्यांची काही पेरणी असेल, खत बी बियाणं असेल, हे कुठून येणार, हा एक मोठा प्रश्न असेल.
कारण तर ज्या पद्धतीने हे कृषी मंत्री लाभलेले आहेत, असे कृषी मंत्री आतापर्यंत कधीही लाभलेले नाहीत. अशा पद्धतीचे भ्रष्टाचार करणारे कृषी मंत्री कधीही लाभलेले नाहीत. आणि ढेकळाचा पंचनामा कसा असतो यांनाच माहीत आहे, कारण तर यांना ढेकळाशिवाय कुठेही काही दिसलं नाही. आता हे कृषी मंत्री नक्कीच राजीनामा द्यायला पाहिजे, कारण तर शेतकऱ्यांना एकीकडे आसमाटी संकटाला कुठेतरी तोंड द्यावं लागते आणि हे जे काही मूर्ख नालायक लोक असतील जे आपण निवडून दिलेले आहेत, यांच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा चुका आहेत. ज्या लोकांना खुर्चीची लायकी नाही किंवा त्यांना खुर्चीची किंमत समजत नाही, त्या पदाची किंमत समजत नाही, अशा लोकांना आपण कृषी मंत्री दिलेले निवडून आणि अशा पद्धतीचे काही आमदार खासदार सुद्धा निवडून दिले. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.